नमस्कार मंडळी मंडळी आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेदच भाषा बैलगाडी शहर क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी रोलबाई पाटील यांचा mathur एक हजार एक आता पुढच्या नक्की कोणत्या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे? बिनजोडला की तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये? व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया. नक्की रोलबाई पाटील काय बोलले, mathur एक हजार एक आता नक्की कोणत्या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे, तीच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग. तर मंडळी, काल बिनजोडला mathur एक हजार एक पळाला आणि चांगलाच तुफान वेगाने पळून बिनजोड विजय झाला. मथुरचं खूप खूप अभिनंदन. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका mathur एक हजार एक आता नक्की कोणत्या मैदानामध्ये पळणार, बिनजोडला का तीन फेऱ्याच्या? तर मंडळी, आपला लाडका mathur एक हजार एक आता पुढच्या मैदानामध्ये पळणार आहे बिनजोडला. तर नक्की कोणत्या बिनजोडला आणि किती तारखेला पळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. रोलबाई पाटील नक्की काय बोलले, तर चला मग.
सर्व बैलगाडा मालक, चालक आणि शेतकरी बांधवांना पंधरा ऑगस्टच्या आणि स्वातंत्र्य दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. माझे मित्र ब्रह्माजी पैलवान येणाऱ्या पंधरा ऑगस्टला बिनजोडचा मैदान ठेवलेला आहे. तर महाराष्ट्राचा लाडका mathur या पंधरा ऑगस्टच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि नक्कीच पंधरा ऑगस्टला बिनजोडसाठी माझे मित्र ब्रह्माजी पैलवान आणि आपल्या शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा खेळ आणि पारंपरिक असा तो मैदान आहे. त्या मैदानाला नक्कीच अ, mathur फॅन्स आणि जेवढे बैलगाडा मालक असतील मुंबईचे आणि सातारा भागातील, सांगली भागातील, नाशिक भागातील सर्वांनी तिथे उपस्थिती ठेवा. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही नक्कीच बघितलं व्हिडिओच्या माध्यमातून mathur एक हजार एक आता पंधरा ऑगस्टला बिनजोडला पळणार आहे. पिंगळी इथे मान तालुका माण जिल्हा सातारा ह्या ठिकाणी बिनजोडचं भव्यदिव्य अड्डा पार पडणार आहे. त्या बिनजोडच्या अड्ड्यामध्ये आपला सर्वांचा लाडका mathur एक हजार एक आता पंधरा ऑगस्टला बिनजोडला शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, मथुरला येणाऱ्या बिनजोडसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अपडेट जर आवडले असेल तर एक लाईक करा आणि असेच बैलगाडी शहर क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.